गडहिंग्लजमध्ये ५ एप्रिलला पहिल्या युवा जनवादी साहित्य संस्कृती संमेलनाचं आयोजन. संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी प्राध्यापक सुनील शिंत्रे, संयोजन समितीच्या अध्यक्षपदी स्वाती कोरी यांची निवड. संमेलनाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि प्रमुख पाहुण्यांची नावं लवकरच निश्चित होणार.
गडहिंग्लज इथं पहिल्या युवा जनवादी साहित्य संस्कृती संमेलनाचं आयोजन 5 एप्रिल रोजी करण्यात येणार आहे. आज झालेल्या बैठकीत संमेलनाच्या आयोजनाबाबत निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जनता दलाचे तालुका अध्यक्ष बाळेश नाईक होते. या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी प्राध्यापक सुनील शिंत्रे तर संयोजन समितीच्या अध्यक्षपदी स्वाती कोरी यांची निवड करण्यात आली. प्राध्यापक सुभाष कोरे यांनी प्रास्ताविक करत संमेलनाच्या उद्देशाची माहिती दिली. जनवादी सांस्कृतिक चळवळीचे सचिव अंकुश कदम यांनी साहित्य आणि संस्कृतीच्या क्षेत्रात दलित, आदिवासी, भटके विमुक्त, बहुजन, कष्टकरी आणि अल्पसंख्याक स्त्री पुरुषांच्या बाजूनं सकारात्मक हस्तक्षेप करण्याच्या उद्देशानं ही चळवळ उभी राहिल्याचं स्पष्ट केलं. सावंतवाडी आणि कोल्हापुरात संमेलन यशस्वीपणे पार पडल्यावर आता युवा वर्गासाठी स्वतंत्र संमेलन आयोजित केलं जात आहे असं त्यांनी सांगितलं. कॉम्रेड संपत देसाई यांनी सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात सुरू असलेल्या मूल्यांची पडझड थांबवण्यासाठी तरुणांशी संवाद आवश्यक असल्याचं सांगितलं. संमेलनाच्या आयोजनासाठी संयोजन समिती स्थापन करण्यात आली असून उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे, सहकार्याध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव होडगे तर कोषाध्यक्ष म्हणून प्राचार्य साताप्पा कांबळे यांची निवड करण्यात आली. पुढील बैठकीत इतर समित्यांची निवड केली जाणार आहे. संमेलनाचे अध्यक्ष, उद्घाटक आणि प्रमुख पाहुण्यांची नावं लवकरच निश्चित करून जाहीर करण्यात येणार आहेत. बैठकीला प्राध्यापक अनिल उंद्रे, विद्याधर गुर्बे, सतीश तेली, बजरंग पुंडपळ, प्राध्यापक नवनाथ शिंदे, नागेश चौगुले, प्राध्यापक सुरेश वडराळे, युवराज बर्गे, महेश पेडणेकर, रणजित कालेकर, कृष्णा सावंत, राजेंद्र कांबळे आदी उपस्थित होते. या संमेलनाच्या माध्यमातून युवा साहित्य, सामाजिक चळवळ आणि सांस्कृतिक संवादाला नव्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.